नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणीचं माझी आबाची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप असं स्वागत आहे. आणि आज मी चालली आहे लग्नाला. तर बघू शकता तुम्ही, म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि जावावं. तर आवरलं आहे सगळं, घरातली कामं, गायींचं दाखवते तुम्हाला गाई कशा निवांत बसले ते ती. सगळी कामं आवरले ती, स्वच्छच केलं आहे सगळं, क्लिनिंग काय नाही ठेवलं. तर आवरलं आहे माझं पण. आता वाजले त्या 11:30, म्हणलं जाऊया, 12:45चं लग्न आहे. तर मी चालली आहे लग्नाला आणि दाखवते तुम्हाला थोडंसं गुलाबाचं फूल तोडूया आपण. उभा आहे ते आपल्या सगळ्या गायी आणि वैरण पण आणून ठेवली बरं का. पहिलं अगोदर गायींचं बघायला लागतं आणि मग आपल्याला कुठं जायचं म्हणलं तर जायला येतं. गायींचं काम झाल्याशिवाय कुठं जाता येत नाही, त्यामुळं उशीर झाला आहे. आवरावर सगळी केली, म्हणलं आता चला पटकन आवरून घेऊया. आणि थोडंसं दमानं जायचं आहे ना आपल्याला, रोडनी भरपूर गर्दी असती, तर एवढं काय फास्ट गाडी चालवायता येत नाही आणि मी चालवत पण नाही, एकदम दमानं जायचं. म्हणलं आज गुलाबाचं झाड आणलं होतं नवीन, त्याला फुल आले, ते फुल तोडू. असा कलर आहे, थोडंसं खालनं तोडायला पाहिजे होतं गडबडीत, आता राहते का नाही काय माहिती डोक्यात, पण म्हणलं आलंय फुल तर चला घालूया आपण म्हणून तोडलं. तर गायींचं काल रुटीन थोडंसं शेअर केलं, पण धारा काढायच्या वेळेस धारा काढताना शूटिंग घ्यायचं राहून गेलं. मग जेवढा व्हिडिओ काढला होता तेवढाच मी व्हिडिओ टाकला आणि म्हणलं आता धारा काढायचा व्हिडिओ आज किंवा उद्या बनवेन. कसं असतं, मोबाईल धरायला पण कोण नसतं, मग एकटीला सगळं होत ना, म्हणजे जमत नाही. आणि जसं होईल, जेवढं होईल तेवढं मी काढण्याचा प्रयत्न करते आणि टाकण्याचा पण प्रयत्न करते. माझं काही तर डेली व्हिडिओ नसते, तर जसं असेल तसं. आणि असू द्या, आपल्या आबाच्या लाडक्या ताईला सपोर्ट करा. आणि तर जाऊया लग्नाला. आता तिथं शूट घ्यायला नाही जमणार, कारण का आपल्याला तसं म्हणजे माणसं ती दिसल्यावर एवढं जास्त नाही शूटिंग काढ वाटत. आणि कसं लगेच तोंडाकडे बघते ती ना, मग ती नाही व्यवस्थित वाटत. असं लहान मुली ही किंवा असं लहान लेकरं कोणी पण असली आणि त्यांनी शूटिंग घेतलं तर ती वाटतं असं की चांगलं. पण आपण एवढ्या मोठ्या माणसाने मला तर नाही वाटत. म्हणजे कधी सवय लागल तेव्हा लागल, पण आत्ता सध्या तरी आणखीन कॅमेऱ्यासमोर घरी एकटी असते, त्यामुळं करते शूट आणि काय वाटत नाही. पण कोण असलं की मला शूट जमतच नाही आणि बोलायला पण येत नाही. कोणी नसलं तर मग प्रयत्न करून करून 2-3 वेळा शूट करावं लागतं, तेव्हा एकदा कुठंतरी माझं चांगलं येतं. तर चला म्हणलं, आवरलं आहे आपलं सगळं आता आणि आपली गाडी पण तयार आहे, थोडीशी पुसून घेते. तर चला, आपली पर्स घेतली. पर्स हातात घेतल्याशिवाय मला नाही जायला आवडत कुठं. मोबाईल ती ठेवायला येतो आपला, म्हणून मी पर्स असं सोबत घेत असती. आपलं काय असो अगर नसो, पण पर्स आपल्या सोबत असावीच. तर चला, उशीर व्हायला लागलाय मला आणि झालं शूट घेणं तर नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन, पण नाही झालं तर मग नाहीच. तर माझ्या कालच्या व्हिडिओला खूप प्रतिसाद दिला बरं का. हळूहळू प्रगती करतं माणूस, असं काही एकदम प्रगती होत नसती. तर होईल, सुधारण्याचा प्रयत्न करीन मी पण आणि चांगलं चांगलं व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा पण प्रयत्न करीन. नवीन असल्यामुळं थोडंसं आणि कामं भरपूर असल्यामुळं माझं पण नाही जमत, राहून जातं. तर बघू. आणि आजच्या पुरता बास एवढाच व्हिडिओ. आवडला का का सांगा. तुम्ही म्हणचाल असं बघण्यासारखं एवढं काय नाहीच व्हिडिओमध्ये. तर जाता जाता म्हणलं एक 5 मिनटाचा घ्यावं व्हिडिओ म्हणून घेतला. आणि साडी कशी दिसती मला सांगा. मी छान वाटली. आणि ब्लाऊज पण मी शिवलाय बरं का, छान बसलाय.
तर चला, फुल लावायचे पैसे हातातच आहेत माझ्या. तर भेटूया आपण नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, बाय सर्वांना.